दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील एकूण अठ्ठेचाळीस जागांपैकी पस्तीस जागा महाविकास आघाडी जिंकेल असा दावा शरद पवारांनी केला होता. परंतु स्वतःच्या पक्षाचे किती उमेदवार निवडून येतील ह्याच्यावर बोलणं मात्र त्यांनी टाळलं होतं. शरद पवार महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीसपैकी दहा जागा लढवत आहेत, मात्र ह्या दहाही जागा आव्हानात्मक आहेत. दहाही जागांवर अटीतटीची लढत होते आहे, मात्र ह्या अटीतटीच्या लढतीत सुद्धा शरद पवार आपल्या राजकीय प्रभावावर सहा ते सात जागा सहज निवडून आणू शकतात. आणि म्हणूनच मित्र, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शरद पवारांचे उमेदवार नेमक्या कोणकोणत्या मतदारसंघामध्ये विजय होण्याची शक्यता आहे. मित्रो, पहिला मतदारसंघ आहे बारामती. खरं तर बारामतीतल्या करामतींवर संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं असतं आणि यावेळेससुद्धा बारामतीमध्ये अत्यंत अटीतटीची आणि चुरशीची लढत होती. शरद पवारांच्या कन्या सुप्रियाताई सुळे यांचा सामना इथे अजित पवारांची पत्नी असलेल्या सुनेत्राताई पवार यांच्यासोबत होतोय. ही लढत संपूर्ण महाराष्ट्रातली हाय व्होल्टेज लढत म्हणून तिच्याकडे पाहिलं जात आहे. अजित पवारांनी या मतदारसंघात स्वतःच्या पत्नीला निवडून आणण्यासाठी प्रचंड कंबर कसली आहे. देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी यांच्या सभा सुनेत्राताईंच्या प्रचारासाठी इथे घेण्यात आल्यात. परंतु मित्रो, शरद पवारांना ह्या मतदारसंघामध्ये सहानुभूती मिळताना दिसते. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये जो काही विकास झाला आहे ह्याला अजितदादा पवारांपेक्षा स्वतः शरद पवार जास्त जबाबदार आहेत आणि म्हणूनच या मतदारसंघाचा जो कौल आहे तो शरद पवारांची कन्या असलेल्या सुप्रियाताई सुळे यांच्याच बाजूने जास्त दिसतोय आणि म्हणूनच इथे तुतारी वाजण्याची दाट शक्यता आहे. मित्रो, दुसरा लोकसभा मतदारसंघ आहे शिरूर. पुणे जिल्ह्यातील या मतदारसंघामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील विरुद्ध अमोल कोल्हे असा सामना रंगतोय. या सामन्यामध्ये अमोल कोल्हेंचं पारडं जड असल्याचं बोललं जात आहे, कारण अमोल कोल्हे हे माळी समाजातून येतात आणि ह्या मतदारसंघामध्ये माळी समाजाचं मतदान लक्षणीय आहे आणि याचाच फायदा अमोल कोल्हेंना होऊ शकतो. बरं, एवढंच नव्हे तर उद्धव ठाकरेंना सुद्धा या मतदारसंघातून सहानुभूती मिळते, शरद पवारांना सुद्धा बऱ्यापैकी इथून सहानुभूती मिळते. आढळराव पाटील हे मूळचे शिवसैनिक असले तरी ते आता अजित पवार गटाकडून निवडणूक लढवत आहेत आणि त्यामुळे इथल्या शिवसैनिकांचा सुद्धा अमोल कोल्हेंनाच पाठिंबा मिळताना दिसतोय आणि म्हणूनच इथे सुद्धा शरद पवारांची तुतारी वाजणार असे संकेत या मतदारसंघामधून मिळत आहेत. मित्रो, तिसरा मतदारसंघ आहे सातारा. बारामतीनंतर शरद पवारांच्या शब्दाला जास्त प्रतिष्ठा कुठे असेल तर ती साताऱ्यात. दोन हजार चौदा साली संपूर्ण देशात नरेंद्र मोदींची हवा असताना सुद्धा शरद पवारांनी udaynraje भोसलेंना इथून निवडून आणलं होतं. मात्र दोन हजार एकोणीस साली याच मतदारसंघातून श्रीनिवास पाटलांना उमेदवारी देऊन udaynraje भोसलेंना शरद पवारांनी इथे पराभूत केलं होतं. मात्र दोन हजार चोवीस साली पुन्हा एकदा udaynraje भोसले भाजपकडून निवडणूक लढवत आहेत आणि शरद पवारांनी इथे माथाडी कामगार नेते असलेल्या शशिकांत शिंदेना उमेदवारी दिली आहे. शशिकांत शिंदेना मानणारा इथे मोठा वर्ग आहे. माथाडी कामगारांमध्ये ते जास्त प्रसिद्ध आहेत. त्याचबरोबर शरद पवारांच्या शब्दाला इथे प्रचंड मोठी प्रतिष्ठा आहे. शरद पवारांना इथून मोठी सहानुभूती मिळताना दिसते आणि ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर इथे सुद्धा यावेळेस तुतारी वाजणार अशीच काहीशी चिन्ह आहेत.
शरद पवार गटाचा उमेदवार निवडून येऊ शकतो असा चौथा मतदारसंघ आहे म्हाडा. म्हाडा मतदारसंघात शरद पवारांनी सुरुवातीला सावधगिरीची भूमिका घेतली, परंतु जशी महायुतीकडून रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी जाहीर झाली त्याचबरोबर त्यांनी आपलं मास्टर कार्ड खेळलं. मागच्या निवडणुकीत रणजितसिंह निंबाळकरांना निवडून आणण्यामध्ये अत्यंत मोलाची भूमिका बजावलेल्या मोहिते पाटील घराण्यातील धैर्यशील मोहिते पाटील यांना शरद पवारांनी आपल्या पक्षात प्रवेश दिला आणि या म्हाडा मतदारसंघातून त्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. खरं तर धैर्यशील मोहिते पाटील यांचं मागच्या निवडणुकीमध्ये रणजितसिंह निंबाळकरांना खासदार म्हणून निवडून आणण्यात मोठं योगदान होतं. त्यांच्या घराण्याला व धैर्यशील पाटलांना इथे मानणारा मोठा वर्ग आहे. त्याचबरोबर शरद पवारांना मिळणारी सहानुभूती आणि इथल्या कडवट शिवसैनिकांचं मतदान या सगळ्यांची गोळाबेरीज करता इथे तुतारीचा आवाज घुमू शकतो आणि धैर्यशील मोहिते पाटील विजयी होऊ शकतात असं स्पष्टपणे बोललं जात आहे. मित्रो, पाचवा मतदारसंघ आहे अहमदनगर. अहमदनगरमध्ये सुजय विखे पाटील यांच्या विखे पाटील घराण्याची एकतर्फी सत्ता आहे. विद्यमान खासदार सुजय विखे पाटील पुन्हा एकदा या मतदारसंघातून बी जे पीकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांना पराभूत करणं खूप मोठं आव्हान होतं, मात्र शरद पवारांनी हे आव्हान लिलिया पेललं आणि अजित पवार गटात गेलेल्या nileshlanke यांना त्यांच्या गटातून फोडून पुन्हा आपल्या गटात प्रवेश दिला आणि या मतदारसंघामधून निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. मित्रो, इथली लढत ही प्रचंड अटीतटीची असणार आहे. इथे दोघांनाही समसमान संधी आहे, मात्र शरद पवारांच्या कार्यकर्त्यांना इथे विजयाचा आत्मविश्वास वाटतोय. लंकेंनी कोरोनाच्या काळात केलेलं काम इथल्या जनतेला त्यांच्याकडे प्रभावित करत आहे आणि म्हणूनच शरद पवारांच्या कार्यकर्त्यांना इथे nileshlanke विजयी होऊ शकतात असा आत्मविश्वास वाटतोय. मित्रो, शरद पवार गट लढवत असलेल्या एकूण दहा जागांपैकी पाच जागा म्हणजेच बारामती, शिरूर, सातारा, म्हाडा आणि अहमदनगर या पाच जागा निवडून येतील असं शरद पवार गटाला पूर्ण खात्री वाटते. परंतु दोन जागा, एक बीडची जागा आणि भिवंडीची जागा निवडून येईलच असं खात्रीने सांगता येत नाहीये. भिवंडीमध्ये बाळ्यामामा म्हात्रे निवडून येऊ शकतात असंही बोललं जात आहे, मात्र इथे तिहेरी लढत असल्यामुळे इथे नेमका कोणाचा विजय होईल हे खात्रीने सांगता येत नाहीये. त्याचप्रमाणे बीडमध्ये सुद्धा पंकजाताई मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे अशी अत्यंत चुरशीची लढत होते आणि इथे मराठा विरुद्ध ओबीसी असा थेट सामना होत असल्यामुळे याही लढतीत कोण विजयी होईल हे खात्रीनं सांगता येत नाहीये. तरी पण या दोन जागा शरद पवार पवार गटाकडे जाऊ शकतात असं काहीसं वातावरण आहे. त्याचबरोबर तीन मतदारसंघ असे आहेत जिथे शरद पवार गटाचे उमेदवार पराभूत होण्याची दाट शक्यता आहे. त्यातला पहिला मतदारसंघ आहे रावेर, जिथून भाजपच्या रक्षा खडसे विजयी होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर दुसरा मतदारसंघ आहे दिंडोरी, जिथून भारती पाटील, ज्याही भाजपच्या विद्यमान मंत्री आहेत आणि सध्या भाजपच्या उमेदवार आहेत, ज्या विजयी होण्याची शक्यता आहे. तर तिसरा मतदारसंघ आहे वर्धा, जिथून भाजपचे रामदास तडस विजयी होतील. मित्रो, अशा प्रकारे राष्ट्रवादीचा शरद पवार गट लढवत असलेल्या दहा जागांपैकी पाच जागा ते हमखास जिंकू शकतात अशा अवस्थेत आहेत. दोन जागावर अटीतटीची लढत आहे, जिथे कोण विजयी होईल हे खात्रीशीर सांगता येत नाही आहे, तर तीन जागांवर मात्र शरद पवार गट हा पराभवाच्या छायेत आहे. मित्रो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.